म्हणजे योग्य माहिती घेऊन आलं नाहीत असं म्हणजे वाटत आहे किंवा म्हणजे ते बघतील, हे बघतील. हा.
उपोषणासंदर्भात आलो होतो.
हा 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 हा
बाकी तिकडे काय बाकी
अच्छा अच्छा अच्छा
हे फक्त आम्ही उपोषणासंदर्भात
उपोषणाची म्हणजे माहिती घेण्यासाठी
उपोषणासंदर्भात.
ठिकाणी सचीन सुर्यवंशी यांच्या संदर्भात जे आमरण उपोषण त्यांच्या कुटुंबियांकडून सुरू आहे त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी किंवा त्या म्हणजे पोलीस प्रशासन म्हणून या ठिकाणी प्रदीप भानुदास गौड सर, पोलीस निरीक्षक देवणी का देवणी हे या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांच्याकडूनच स्पष्ट जाणून घेऊ किंवा या लातूर जिल्ह्यामध्ये दलित हत्याकांडाच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीनं जातीवाद केला जात आहे किंवा हलगर्जीपणा केला जात आहे किंवा जात बघून न्याय देण्याची किंवा फिर्याद घेण्याची जी पद्धत या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे त्या संदर्भात आपण या ठिकाणी भूमिका व्यक्त करावी आणि ही प्रक्रिया कुठपर्यंत आली ते सांगावं.
ग्रामीण
हा.
तपास
हा.
तपास
हा. आणि 2 दिवस ते थांबले किंवा 2 महिने झाले आणि 2 दिवसांनी इथं उपोषणाला आहेत, तरी पण तुम्ही म्हणजे योग्य माहिती घेऊन आलं नाहीत असं म्हणजे वाटत आहे किंवा म्हणजे ते बघतील, हे बघतील. हा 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 हा
उपोषणासंदर्भात आलो होतो आम्ही. उपोषणासंदर्भात बाकी तिकडे काय बाकी
अच्छा अच्छा अच्छा
हे फक्त आम्ही उपोषणासंदर्भात
उपोषणाची म्हणजे माहिती घेण्यासाठी.
उपोषणासंदर्भात.
तर या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा फक्त माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, परंतु न्याय मागण्यासाठी किंवा मेलेल्या म्हणजे कुटुंब तर उद्ध्वस्त झाले झाले, परंतु या कुटुंबाला जे आहे पत्नी आहे, 2 मुलं आहेत, 2 भाऊ आहेत, आई आहेत, तर हे सर्व कुटुंब या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलं आहेत. आता ही स्वातंत्र्याची पूर्वसंध्या, ही स्वातंत्र्याची पूर्वसंध्या आहे का आमच्या आयुष्याच्या म्हणजे आमच्या म्हणजे इथल्या दलित समाजाच्या आयुष्याच्या म्हणजे समाप्तीचा भाग आहे, हेच काही कळलं गेलं या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये. तर या ठिकाणी देवणी का तर या संदर्भातला जो घटनाक्रम तुम्हाला माहित असेल ना नेमकं म्हणजे काय, कशासाठी, काय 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 यांची मागणी काय काय आहे?
तपास डीवायपी साहेबाकडे, उदगीर डीवायपी साहेबाकडे तपास करतो.
हा हा
उपोषणासंदर्भात भेट देण्याकरता पोलीस स्टेशन.
अच्छा अच्छा हा हा
आता नेकनाळ आमचं नेकनाळ हे गाव पोलीस स्टेशन देवणी अंतर्गत असल्यामुळे विनायक आमच्या हेडक्वार्टर.
गाव काय तुमचं? हेडक्वार्टर. तर या ठिकाणी देवणी पोलीस स्टेशन ते पोलीस प्रशासन आला असेल किंवा इथलं जिल्ह्यातलं असेल, लातूर जिल्ह्यातलं असेल, महाराष्ट्राचं असेल, हे कशा पद्धतीनं न्यायाच्या भूमिकेने येत आहेत का याबद्दल सुद्धा शंका निर्माण होण्यासारखीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. कुटुंबियाने सांगितलेलं आहे का पोलीस प्रशासनावर कुठल्या आमदाराचा, कुठल्या मंत्र्याचा, कुठल्या म्हणजे राजकीय मंडळीचा दबाव आहे, अशा पद्धतीने त्यांनी भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. अशा पद्धतीने काम सुरू आहे का ही सुद्धा या ठिकाणी म्हणजे एक शंका निर्माण होण्याची गोष्ट आहे. या ठिकाणी थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.